नमस्कार शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफीचा लाभ. शेतकरी मित्रांनो, केसीसी कर्जमाफी योजना म्हणजेच नक्की काय? ही योजना अशा शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांनी किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज घेतलेले आहे. भारत सरकारने शेतकऱ्यांना कृषी आणि संबंधित कामासाठी कमी व्याजदर अल्पकालीन कर्ज देण्यासाठी ही योजना सुरू केली. नैसर्गिक आपत्ती, आर्थिक संकट किंवा इतर विशेष परिस्थितीमध्ये सरकार या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ करते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचे शेतकऱ्यांना अनेक फायदे होतात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे थकीत कर्जदारांची माफी. यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होतो आणि त्यांना कर्जाच्या विळख्यातून वगळताून बाहेर पडतात. तर शेतकरी मित्रांनो, मदत होते. खाजगी सावकाराकडून जास्त व्याजदराने कर्ज घेण्याची गरज त्यांना भासत नाही. शिवाय कर्जाची चिंता न करता ते त्यांच्या शेतीकामावर लक्ष केंद्रित करू शकतात. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळते. या स्थितीचा फायदा त्यांच्या शेतीच्या कामासाठी होतो. तर शेतकरी मित्रांनो, आर्थिक भार कमी झाल्यामुळे ते चांगल्या बियाणे, खते आणि शेतीची अवजारे यामध्ये गुंतवणूक करू शकतात. याचा थेट परिणाम उत्पादन वाढविण्यात होतो. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळ, पूर किंवा पीक नुकसान यासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये ही योजना शेतकऱ्यांना दिलासा देते. तर शेतकरी मित्रांनो, योजनेचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना क्रेडिट स्कोअर सुधारता येतो. तर शेतकरी मित्रांनो, थकीत कर्ज माफ झाल्यामुळे त्यांचा क्रेडिट स्कोअर चांगला राहतो आणि भविष्यात त्यांना नवीन कर्ज किंवा कर्ज सुविधा मिळावे सोपे जाते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करावे लागतात. अल्पभूतकाळ किंवा सीमित शेतकरी असणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक उत्पादन, पशुपालन किंवा मत्स्यपालन करणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहे. मच्छीपालन करणारे शेतकरी पात्र आहेत. कर्ज केसीसी योजनेअंतर्गत घेतलेले असावे आणि ते केवळ शेतीशी संबंधित कामासाठीच वापरलेले असावे. तर शेतकरी मित्रांनो, बँकेच्या नोंदणीनुसार थकीत किंवा न भरलेले कर्ज असावे. योजनेने ठरवून दिलेल्या कालावधीतच कर्ज विशिष्ट कर्ज ऑफ तारखेपूर्वी घेतलेली आणि थकीत कर्ज यासाठी पात्र ठरतात.